स्वाभिमान आणि पराक्रमाची गाथा सांगणारा महाराष्ट्राचा गौरवशाली लोककला प्रकार म्हणजेच पोवाडा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची गाथा सांगणारा हा पोवाडा आज आपल्या समोर सादर करीत आहेत इयत्ता 6वी ब चे विद्यार्थी.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसने, दरबारी पुसती बेगम. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुर्मीत. तेच गोड दळ पायदळ, फौज फाटालई बक्कळ, अंगी दहा हत्तीच पळ, पाहणारा कापे चुळचुळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा झाला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
आणि त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी,
खान हाक मारितो हसरी,
रोखून नजर गहिरी.
जिरहा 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 जिरहा.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकला, पोटामंदी बिचवा ठेकला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा पडलं पोटाला, टरा गेला खानाचा गोटा बाहेर, बाहेर आला जी, बाहेर आला
जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची हो आट, लाविली गुलामीची हो आट, लाविली गुलामीची हो आट. मराठशाहीचा वाढला थाट जी, मराठशाहीचा वाढला थाट जी, मराठशाहीचा वाढला थाट जी, मराठशाहीचा वाढला थाट जी.
छत्रपती शिवाजी महाराज की! जसा डान्स कडक होता तशाच टाळ्याही कडक पाहिजेत. मग वाजवा की जोरदार.
वीर जिमी जंब पर बावड अंब रावण दंब पर रघुकुल राज, पवन बारी बाम पर शंभुरती ना पर जोस बा पर राम राज, दावा द्रुम दंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जय जय मृगराज, तेज तमा अंध मर कंदजीवी कंसम त्योमलिच्छ बंध पर शेर राज. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की.